नमस्कार, मी डॉक्टर शिवारी वाघ, संचालक, Aspire Educare Institute, Chhatrapati Sambhajinagar. विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र CET सेलच्या वतीनं अगदी काही वेळापूर्वी नोटीस नंबर 19 29 त्या ठिकाणी रिलीज केलेली आहे आणि या नोटीस नंबर 29मध्ये महाराष्ट्रातल्या BAMS, BHMS, BUMSच्या चौथ्या राऊंडचं शेड्यूल त्या ठिकाणी देण्यात आलेलं आहे. शेड्यूल अतिशय धक्कादायक आहे, कारण ऑलरेडी या चौथ्या राऊंडसाठी अनेक विद्यार्थी, पालक वाट पाहत आहेत, परंतु हे शेड्यूल अगदी अशा पद्धतीनं रिलीज केलं गेलेलं आहे की ज्या ठिकाणी वेळेची अत्यंत अभाव असणार आहे. चॉईस फिलिंग आज म्हणजे 25/11पासनं सुरुवात दाखवलेली आहे आणि उद्या 26/11पर्यंत याची चॉईस फिलिंग असणार आहे, परंतु फक्त 5 वाजेपर्यंत. म्हणजे 24 ताससुद्धा त्या ठिकाणी चॉईस फिलिंगसाठी उपलब्ध नाही आहेत, कारण ऑलरेडी आता 5 वाजून 22 मिनटं झालेत आणि उद्या 5 वाजता ही चॉईस फिलिंग संपेल. म्हणजे थोडक्यात एक दिवस केवळ जो आहे तो चॉईस फिलिंगसाठी तसा ऑफिशियली मिळतो आहे. सो ज्या ज्या मुलांना BAMS, BHMSच्या चौथ्या राऊंडमध्ये चॉईस फिलिंग करायचं असेल, कृपया वेळेचं बंधन लक्षात घ्या. उद्या सायंकाळी 5 पूर्वी आपल्याला चॉईस फिलिंग संपवायची आहे. सो जे जे विद्यार्थी या BAMS, BHMSच्या चौथ्या राऊंडमध्ये भाग घेऊ इच्छितात, जे आतापर्यंत कुठेही जॉईन नाही आहेत, अशा मुलांसाठी हे शेड्यूल अत्यंत महत्त्वाचं आहे. हा राऊंड 27 तारखेला जाहीर होणार आहे आणि ज्या मुलांना या राऊंडमध्ये ॲडमिशन मिळेल अशा मुलांना 28, 29, 30 आणि 1 या पुढच्या 4 दिवसामध्ये जे तर संबंधित कॉलेजला जाऊन ॲडमिशन घ्यायचं आहे. सो जे जे मुलं BAMSच्या राऊंडची वाट पाहत होते, अशा मुलांसाठी CET सेलनं नोटीस नंबर 29च्या माध्यमातून वेळापत्रक जाहीर केलेलं आहे आणि केवळ चॉईस फिलिंगसाठी आतापासून म्हणलं तर केवळ 24 तास आपल्याला उपलब्ध आहेत. सो जे जे विद्यार्थी या राऊंडमध्ये भाग घेणार आहेत, कृपया 26 तारखेला सायंकाळी 5 पूर्वी आपली चॉईस फिलिंग कशी पूर्ण होईल यासाठी आपण काळजी घ्यायची आहे. या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.